आम्हा दोघांना सोड.
हा
जसं हिचं काय तिचं असतं तसं ती हिच्याजवळ बोलली असती.
कशाबद्दल?
अरे प्रेम प्रकरणाबद्दल.
माई, नैना आणि मी एकाच कॉलेजात शिकत होतो.
हा.
तिचं माझ्यावर लग्नापूर्वी प्रेम होतं, हे तिने मला लग्नानंतर सांगितलं. इतकी फास्ट आहे तुमची नैना.
पुरे पुरे पाच वाजत आले.
हो, अण्णाच्या चेहऱ्यावर बारा वाजले.
बस ठरलं. आता खाली जातो आणि फोन करून आजचा प्रोग्राम रद्दच करून येतो.
अहो अण्णा, कधी ती मंडळी इथे आल्यावर?
अरे हो, मग आपण एक काम करू, ती लोक आले ना की सुमनला दाखवू, पटकन दाखवण्याचा कार्यक्रम आटपून त्यांना मोकळं करू आणि मग यांचं स्वागत करू.
कसं करू? चालेल.
गुलाब फुलांच्या बांध बस खाली.
अण्णा, या मंडळींच्या सगळ्या गडबडीत एक महत्वाचं काम राहिलंय.
कुठलं?
अहो, दामूची तयारी.
अरे हो.
नको नको नको, त्याला याच कपड्यात असू दे. उगाच त्या कपड्यात असला तर यांची नजर आपल्यावर आहे असं वाटत राहील. शिवाय आपल्याला पाहुण्यांची मनमोकळेपणाने बोलता येणार नाही.
अय्यो अण्णा, असं काही नाही होणार. मागच्या वेळेला आठवतंय ना, त्यांची तयारी केलेली होती तो फटकवलं होतं मला. यावेळी जर ऐका माझं.
बरं ठीक आहे, मग जा सुमनला सांग त्याची तयारी करायला.
सुमन, सुमन किती तयारी करते.
अरे मेल्या, मग तू तयारी करणार त्याची तुला बघायला येणार आहे का कोणी?
दामू, चल आपल्याला तयारी करायची.
कसली तयारी? ते मला पोचवायचं असतं.
तर पकवायचं असतं.
चला मी आलो दोन मिनिटात.
अहो अण्णा, आता तुम्ही कुठे निघालात?
अगं खाली जाऊन बघतो तरी फोन करून त्यांचं नक्की काय झालंय ते.
हो, फोन नंबर घेतलात का?
या बाईला वाटतं ना जगात फक्त हिचाच नवरा तेवढा मूर्ख आहे. अगं फोन नंबर घेतल्याशिवाय जाईन का मी? हा बघ, हा बघ,
अहो फोन नंबर काय तुमच्या खिशावर लिहिलाय का?
असेल का इथेच कुठेतरी.
तुम्हाला ना मी चांगली ओळखून आहे.
तरी पण संसार करतेच आहेस ना.
अण्णा, मी जाऊन फोन करून येऊ?
हा जा, दारापर्यंत गेलं की तुझ्या लक्षात येईल तुझ्याकडे नंबर नाहीये, मग ये शोधायला माझ्याकडे.
ओके.
काय हो, तुम्ही त्या दिवशी कुठला शर्ट घातला होता तो?
त्या दिवशी वार काय होता ग?
बुधवार.
म्हणजे पांढरा शर्ट.
हा
अरे कारण माझ्याकडे एकच शर्ट आहे, सोमवार ते रविवार मी एकच घालतो ना. अरे म्हणजे वरच्या खिशात असणार हा बघ. मेल्या, दहा आकडे कसे रे?
हा अण्णा, तो मोबाईल नंबर आहे.
ते तुला माहिती आहे का बघितलं? मला माहिती होतं रे. मी आलो
हॅलो, गणपतराव आहेत का?
नाही, ते फोन करायला चालले.
म्हणजे आपणच गणपतराव का?
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही, मी सरपोतदारांचा मित्र शृंगारपुरे. तुमची कन्या तिला माझ्या मुलासाठी पाहायला आलोय.
आहे की आत आहे? आमचं शोरूम नाही हो.
अहो, म्हणजे मागणी घालायला.
अहो मग मागणे यावं, वाजले किती बघा.
अहो, तुमची कन्या माझ्या मुलासाठी म्हणजे लग्नासाठी हो.
अच्छा अच्छा अच्छा, अरे म्हणजे तुम्ही सरपोतदारांचे मित्र शृंगारपुरे. अहो मग हे तुम्ही बोललातच नाही.
बरोबर.
या बसा, चला एखादं पाण्याचं बघा, एखादं सुमनचं बघा, घड्याळावर पण लक्ष ठेवा रे.
विजया, तुला ना साल्या कानफटावला पाहिजे.
हा वा,
तुला मगाशी सांगितलं ना दामूला आत घेऊन जा म्हणून.
दामू तर आतच आहे.
मग हा कोण आहे? हा बामू.
गणपतराव, हो मी शृंगारपुरे.
बाबा
नाही नाही, तुम्ही तर जरा इकडे बसा ना.
नको नको, ते ठीक आहे.
अहो तिथे तुमच्या त्या मोबाईलला रेंज पकडत नाही. इकडे इकडे बघा, गेली का नाही? जिओ आहे या.
अरे वा.
ते हे पाण्याचं बघा, फ्रीजचं पाणी चालतं ना आमच्याकडे, फ्रीज आहे ना.
हो हो, अच्छा अच्छा.
पाणी पुरे?
हो मी शृंगारपुरे.
नाही नाही, पाणी पुरे का असं म्हटलं?
हो पुरे पुरे.
अहो ते काय ना, फ्रीजचं पाणी असलं की लोक चार चार ग्लास पितात. आमच्याकडे फ्रीज आहे ना. अरे हो, ते उशीर का केला?
अहो काय सांगू तुम्हाला, ज्याच्यासाठी मुलगी बघायला आलो तोच उशिरा आला.
उत्तम. मग आता एक काम करा, पुढच्या सोमवारी बरोबर चार वाजता या. चला चला चला. ए, हड, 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 हड.
हो हो, अहो मुलगा आहे माझा तो.
याला म्हटलं याला, हड, हड, हड. हा मुलगा, अहो, मला वाटलं टाय लावलाय म्हणजे सेल्समन.
हो
अरे या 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 या, बसा बसा. ए इकडे नाही बाबा, ते रिझर्व आहे तिकडे. ते पाण्याचं बघा, ते फ्रीजचं पाणी चालतं ना तुम्हाला?
हो चालेल ना.
आमच्याकडे फ्रीज आहे ना.
फ्रीज काय आपल्याकडे कुठे आहे फ्रीज?
अरे आज माठातच बर्फ टाकलाय.
तर हा माझा मुलगा शेखर.
हा माझा मुलगा विजय.
बाबा मुलगी पसंत आहे.
ए, इकडे, इकडे, इकडे. हे बघ, बघून घे, ही माझी सून आणि ती माझी बायको.
नमस्कार.
म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी.
हा म्हणजे एक मुलगी आणि हा एक मुलगा.
अण्णा, मग मी कोणाचा?
तुमचं कोण?
हो, विदूषक नाही, माझा मुलगा आहे तो दामू.
अच्छा अच्छा, हा,
त्याचं काय ना, आज आमच्या चाळीत ती फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे ना, तो आपलं ते दगडूशेठ हलवाई करतोय.
वा वा वा, चांगला कलाकार दिसतोय.
अहो, भरपूर कला आहेत त्याच्या अंगात.
हा
संध्याकाळी सहा नंतर त्याची कला नुसती फोफावती.
वा,
तर याच्या मागची सुमन.
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुमचं छोट पण सुखी कुटुंब दिसतंय.
हो, आता आम्ही काय करतो, सुमन लाड, तुम्ही तिला भराभर प्रश्न विचारा आणि तुम्ही इथं पंधरा मिनिटात गेलात ना तरी आम्हाला त्याचं काही वाटणार नाही.
हा हो हो हो. गणपतराव,
या घरात मला अण्णा म्हणतात, गणपत फक्त एकच म्हणतो.
हा मी काय म्हणतो, आता उशीर झालेला असेल तर जरा निवांतपणे बोलू.
अहो, तुम्ही उशीर केलात ना तर सगळंच आटपेल.
अहो पण का?
आता कसं सांगू का?
अण्णा, मी यांच्या चरणाशी बसू?
नको, तुम्ही तिथे धरणाशीच बसा.
हा मेला काही ऐकायचा नाही. अरे ते सुमनचं आवरलंय का बघ.
तिची तयारी झाली का ते बघून येतो.
अरे तयारी कसली बघतोस मेल्या, केव्हाची तयार आहे ती. तिला म्हणावं आता शृंगारपुरे.
हो आतमध्ये.
नाही नाही, मुलीला म्हटलं आता शृंगारपुरे बाहेर ये. हा नाही, मी बायका खो खो खेळतो काय वाटतंय.
हो
बरं ते प्रश्न आणले होते ना तुम्ही, बराबर प्रश्न विचारा, आपल्याकडे वेळ फार कमी आहे.
हो अण्णा.
अण्णा, अहो मगापासून बघतोय तुम्ही घाई फार करताय हो, जरा बेतानं होऊ दे.
त्याचं काय नाव, आमची जागा आहे लहान, इथं काही अघटित घडलं तर तुम्हाला बाहेर काढणं मला कठीण होईल.
हा अहो अण्णा, आमचंही घर लहानच आहे की.
हम्म.
काय शेखर? हो शेखरची आई लहान असतानाच गेली.
मग हा कसा झाला?
अहो शेखर लहान असताना गेली हो.
अच्छा तुम्ही ते अर्धवट बोललात ना, त्याच्यामुळे तेवढं लक्षात आलं नाही.
हो तेव्हापासून आई बापाची माया मिळते की त्याला.
मग तुम्ही अजिबात काळजी करू नका, आमची सुमन भलतीच कोऑपरेटिव्ह आहे.
हो हो, ती तुमच्या मुलाला आईची माया देईल.
ती त्यांच्याकडे सून म्हणून जाणार आहे, आया म्हणून नाही. अहो म्हणून सांगत होतो याला जवळ बसवून घेऊ नका.
अहो बरोबर बोलतोय तो. बायको घरात आली की आईचं, पत्नीचं आणि प्रेयसीचं प्रेम मिळतं नवऱ्याला.
आम्हाला काही कल्पना नाही हो, आमच्या घरात सगळं अजून जिथल्या तिथेच आहे ना.
अरे अण्णा, तुमचा दामू फार शांत आहे हो.
घेऊन जातोय संध्याकाळी सहा नंतर.
हा
नाही नाही, अहो म्हटलं वादळापूर्वीची शांतता आहे. अरे जरा घड्याळाकडे लक्ष ठेवा.
अण्णा, मागापासून बघतोय तुम्ही घड्याळाकडे फार बघताय हो.
मग या वेळेला ना माझं असंच होतं.
अहो पण का?
आता कसं सांगू का, आणि पहिल्या भेटीत तर नाहीच नाही.
तर अण्णा, एकंदरीत सरपोतदारांनी मला तुमच्या स्वभावाची आणि या वाड्याची माहिती दिलेलीच आहे. अहो दामोदर पंतांची नात म्हटल्यावर आम्ही ताबडतोब होकार दिला. अहो पंतांचं प्रस्थच तसं आहे. आमचे वडील <laughs> अहो ते तर केव्हाच गेले, पण जाण्यापूर्वी तुमच्या वडिलांविषयी बरंच काही सांगून गेले.
ते कोणी आता हा अरे पैसे बिसे घेतले होते म्हणून सांगितलं की काय?
नाही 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 नाही, हो चांगलंच सांगितलं, या वाड्याविषयी सांगितलं.
हा
हे ऐकून अभिमानानं ऊर अगदी भरून आलो हो.
थोडा वेळ थांबा, ऊर बडवत बसा.
हा दामू काय करतो?
अरे तसं तो बरंच काही करतो.
शिक्षणही खूप झालं असेल.
नाही तेवढंच कमी राहिलं. हा पण आमच्या सगळ्यांचा लाडका आहे ना तो.
अण्णा.
कळलं त्याला, कळलं. त्याचं काय आहे ना, तो अगदी आमच्या वडिलांच्या गुणावर गेलाय, त्याच्यामुळे आम्ही त्याला बाहेर कुठेही पाठवत नाही, इथेच बसवून ठेवतो. ते काय ना, हे तुका वर्गातला मित्र आहे, खांद्यावर हात टाकतोस तो, जा तिकडे बस.
अहो बसू दे त्याला आमच्या जवळ.
तुम्ही ना त्याला जवळजवळ डोक्यावरच बसवून घेतलाय.
अण्णा, ते सुमन आली.
हा हा, अहो या तुम्ही या ना इकडे या, बसा.
तर ही आमची मुलगी सु काय तुला बघायला आल्या, चल जागेवर जाऊन बस. वाजले किती बघ. तर ही आमची मुलगी सुमन.
बापरे, साडेपाच वाजले.
बापरे, नाही नाही, अहो त्याचं काय आहे ना, मुलगी दाखवण्याचा आमचा पहिला मुहूर्त साडेपाचचा होता, तो आता आम्ही बरोबर गाठलाय.
पुन्हा तेच. अच्छा,
आता तुम्ही पावणे सहाला इथनं गेलात ना की दुसराही मुहूर्त गाठल्यासारखा होईल.
वा वा. पावणे सहा?
म्हणजे फक्त पंधराच मिनिटं मिळणार?
मग आज काय काय करायचं ठरवलंय?
नाही नाही
अहो त्याचं काय आहे ना, आमच्या त्या घंटा गुरुजी आहेत ना, त्यांनी सांगितलंय की पावणे सहा वाजता जर का पाहुणे मंडळी गेली नाहीत ना तर सहा वाजता मुलाचा बाप मरेल.
काय म्हणून ही घाई का?
हो, कारण नंतर तुम्हाला पोचवायला मला वेळ नाही ना.
नको नको नको.
अरे चला ते चहाचं बघा.
आणते आणते.
काय तुम्ही लग्न करताय सुमन?
अण्णा, चहा गरमच आहे ना? नाही म्हणजे फ्रीज मध्ये ठेवलेला आहे ना?
घ्या.
आता कशाला मला, कशाला आता कशाला? एक नंबर ठेवा ना, झाला असेल तर ठेवा ना.
नाही, पद्धत चांगली आहे तुमची.
बसून घे बेटा, बसून घे. तर ही आमची मुलगी सुमन, अहो बारावी शिकली आहे.
वा वा वा. मुलीला काय काय येत?
विणकाम, भरतकाम, शिवणकाम सगळं येतं. माझी बहीण फार हुशार आहे.
तुम्हाला विचारा ना, काय विचारायचं असेल तर विचार.
हा विचारा विचारा, माझी बहीण फार गुणी आहे.
काय विचारायचंय?
नाही, मी काय विचारणार?
मग चला, झालं असेल तर.
अरे विचार की विचार.
अहो, मुलीला नाव विचारा.
हा
सुमन. काय माहित, नाव पण माहित नाही.
मुलाला शिक्षण विचारा.
बारावी पास. काय वहिनी, शिक्षण पण माहित नाही. आता कठीण प्रश्न विचारा विचारा. एका वनातून एक हत्ती गेला, किती उरले?
आता वनात एकच हत्ती होता ना, तो पण गेला म्हणजे काहीच नाही उरलं.
चूक. अहो पन्नास. एका वनातून एक हत्ती गेला. आता मला सांगा, चर्चगेटवरनं दादरला जी लोकल ट्रेन जाते त्याला किती सिग्नल लागतात?
मोजरे
अहो मोजताय काय? तीन, लाल, हिरवा आणि पिवळा. आता सोपा प्रश्न, क्रिकेट मधल्या मॅच फिक्सिंग बद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तुझ्या वाजले किती रे?
पाच चाळीस.
तरीच अजरुद्दीन फॉर्म मध्ये आलाय.
काही म्हणा अण्णा, शिक्षणाच्या मानानं दामूला नॉलेज फार आहे.
त्याचं काय आहे ना, त्याला वर्तमानपत्र वाचायची खूप हौस.
हा
सकाळी पेपर हातात घेतलं की बसला पेपर वाचायला.
अहो, वर्तमानपत्रातली कुठलीही बातमी मला विचारा, मी पटकन सांगतो.
वा वा वा.
विचारा नवा काळ कुठे लिहिले विचारा, पहिल्या पानावर वरती.
कुठे कुठे? अहो अण्णा, सातवी नापास आहे असं कोणी म्हणणारही नाही.
अहो, माणसाची बुद्धिमत्ता त्याच्या शिक्षणावर मुळीच अवलंबून नसते. आता मी तुम्हाला उदाहरणच देतो. हे केशवराव पंत कमी शिकले, हे ना मनोहर पंत कमी शिकले, हे नारायणराव पंत कमी शिकले, हे माधवराव पंत कमी शिकले, हे गणपतराव पंत शिकलेच नाही.
हो
पण त्यांची आकलन शक्ती प्रभावी असल्यामुळे ते प्रगती करू शकले. अहो, मिलमध्ये हमाल म्हणून.
अण्णा, या दामूचं ना करावं तेवढं कौतुक कमीच आहे. हो, तुम्ही त्याला आत्ता लग्नाला उभं केलं ना तर कोणीही हसत हसत मुलगी देईल.
आणि आम्ही हसत हसत नाही म्हणून सांगून टाकू.
अहो पण का?
अहो तुम्ही सुमनला बघायला आला तर तिच्याविषयी बोला ना.
हो पण काय ना, या दामूच्या हुशारीनं कार्यक्रमाचा अँगलच बदलला गेला.
बरं, तुम्हाला एक विचारलं तर राग नाही येणार?
हो विचारा की.
आमची सुमन तुम्हाला कशी वाटली?
खरं सांगू?
खरंच सांगा, कारण तुमच्या दो, या दोघांच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
अगदी खरं खरं सांगू,
लवकर सांगा, कारण तुमच्याही आयुष्याचा प्रश्न आहे.
आम्हाला तुमची सुमन खूप आवडली.
वा गोड गोजरी
नाही नाही, आनंद झाला की असं करतो तो. बरं झालं ना तुमचं, चला.
हो बाबा, हो अण्णा, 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 अण्णा. हो, ही प्राथमिक चर्चा झाली.
अहो बाकीची चर्चा आपण मग करू. वाजले किती बघा.
पाच पंचावन्न.
ठीक आहे, तुमचा जर का अंतिम निर्णय हाच असेल तर मी काही तुम्हाला फोर्स करणार नाही. हो शेवटी माझ्या भवितव्याची चिंता आहेच की मला. हा, बरं अण्णा, येतो मी.
हो या गेला बाबा.
ओ We are sorry हा.
It's all right Vijay.
अहो निघा हो.
तू विजय आहे इकडे. मला ना या अण्णांच्या चमत्कारिक वागण्याचं जरा आश्चर्यच वाटतं, पण ठीक आहे, असतो एकेकाचा स्वभाव. बरं अण्णा, आम्हाला तुमचं कुटुंब खूप आवडलं.
हे
नाही हो, संपूर्ण कुटुंब,
अच्छा, फॅमिली फॅमिली.
फॅमिली.
त्याचं काय ना, मी मिल मध्ये असतो ना, सारखं इंग्रजी बोलतो.
हो, एवढा आज्ञाधर्म, सुसंस्कृतपणा हल्लीच्या जमान्यात कुठे पाहायला मिळतोय? ही सर्व दामोदर पंतांची कृपा आहे.
खरंय.
हा बरं अण्णा, हा, येतो मी. काही चूक झाली असेल तर त्याची माफी असावी.
ओ थांबा ना, जेवून जा ना.
असं म्हणताय, थांबतो ना.
काही माळ आहे आज आपल्याकडे?
अहो अण्णा, हो किती प्रेमाने विचारतोय तो, प्रेम आहे त्याचं माझ्यावर.
प्रेम नव्हे, रात्रीचं भरपूर उरलंय म्हणून थांबवतोय.
हो, बरं अण्णा, हा, येतो मी.
हो या.
बरं अण्णा, ते साखरपुड्यात आपण काय ते नंतर बघू.
अहो आत्ता साखर आणून मग पुढे शोधू. चला हो, चला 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 चला.
वळा वळा वळा.
पुरं झाले.
अण्णा, त्या लग्नाच्या खर्चाचा आपण काय ते नंतर बघू.
अहो कसला खर्च, दोन घोडे चार गॅस बत्ती. चला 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 पुरं झाला.
वळा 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 वळा. अण्णा, मी आता तुम्हाला तुमच्या सुमन बद्दल काय सांगू?
अहो माझीच मुलगी आहे ती, मला काय सांगताय?
नाही नाही, तुमची सुमन आम्हाला खूप आवडली. बरं अण्णा, येतो मी.
आता वळलात तर बघा.
नाही नाही, आता एकदम लग्नाला भेटू. चला मंडळी.
गेला बाबा एकदाचा. I I I I I. अरे सहा वाजले, चला तयारी लागा, श्रीमंत आले.
अण्णा, अहो आमची बॅग राहिली इथे. अरे वा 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 वा, लग्नाची तयारी आत्तापासूनच. छान छान छान. अरे पण कोण बोलत का नाही? काय अण्णा, अहो मगाशी आम्हाला जाण्याची घाई करत होतात आणि आता शांत का सगळे? अहो आता मुलगी पसंत आहे, घराणं पसंत आहे, हा देण्या घेण्याचं काय ते आपण नंतर बघू. कशाला टेन्शन घेताय? अहो तुम्ही मुलगी देताय हेच खूप झालं आमच्यासाठी. हा आता शेखरला आमच्या लहानाचा मोठा केला, त्याचं पालन पोषण केलं, रिटर्न्स मात्र मिळाले पाहिजे.
कुठे कुठे हवेत दाखवून ठेवा, देत नाही.
हुंडा नको,
हुंडा नाही आता दांडाच घालताय.
हुंडा अजिबात नको. हुंडा ही पद्धत आम्हाला मुळीच मान्य नाही. हा आपण लग्नात वरदक्षिणा ही प्रथा आहेच की, अहो ती तर आपली संस्कृती आहे, ती प्रथा मात्र मोडता कामा नये.
प्रथा नाही आता तुम्हालाच मोडताय.
हो, दामोदर पंतांची नात आता आमच्या घरची सून होणार, ही काय साधी गोष्ट आहे का?
गणपत, गणपत,
आप्पा
अण्णा, हा दामू तुम्हाला नावाने हाक मारतो.
गणपत, ओळखतो, सगळ्यांना ओळखतो.
आप्पा
हा उपट सुंभा कोण आहे?
अरे त्या हो.
अरे दामू, अरे वडीलधाऱ्या माणसांना अशी नावाने हाक मारू नये, आपली संस्कृती नाही ती.
अरे लाजा शर्मा वाटत नाही.